शक्तीपीठ महामार्गाला मुळात विरोध कुठेही नाही. हा विरोध कृत्रिम भासवला जातो. काही लोकांची जमीन कुठेही न गेलेल्या लोकांनी, काही ठराविक लोकांनी हा विरोध दर्शवलेला आहे, तो जास्त दाखवलेला आहे. काही लोकांचा एक 10% लोकांचा असं मत होतं की आम्हाला रेट किती मिळणार हे अगोदर तुम्ही जाहीर करा. त्यासाठी काही मोर्चे निघाले होते, त्यात आम्ही सुद्धा सामील होतो. त्या त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी ज्या वेळेला अलाइनमेंट चेंजची भाषा बोलले, त्यानंतर लोकांनी राहिलेल्या 10% लोकांची सुद्धा सहमती तयार झालेले लोक आहेत. आणि त्या संदर्भात मुख्यमंत्र्यापर्यंत निरोप पोचण्यासाठी पंढरपूर, सांगोला आणि माढा, आटपाडी, मोहोळ आणि ह्या 4 तालुक्यातील लोक इथं जमा होऊन मुख्यमंत्र्यापर्यंत निरोप पोहोचवण्यासाठी आम्ही जमा झालेलो आहे. त्यासाठी प्रशांत मालक परिचारक, सांगोल्याचे आमदार बाबासाहेब देशमुख आणि राजू खरे साहेब मोहोळचे आमदार, ह्या तिघांचा आम्हाला सपोर्ट मिळालेला आहे की बाबा तुम्ही जर शक्तिपीठला समर्थन करत असाल तर आम्ही तुमची लिडरशिप घ्यायला तयार आहे आणि आम्ही मुख्यमंत्र्यापर्यंत निरोप देऊन हा शक्तिपीठ हाय असा ठेवण्यास आम्ही तुम्हाला मदत करायला तयार आहे. आणि हे आंदोलन असंच कंटिन्यू शक्तिपीठचं अलाइनमेंट हाय तसं ठेवेपर्यंत हे असेच आंदोलन कंटिन्यू चालू राहणार. आणि आमच्यासोबत सांगली जिल्हा आणि कोल्हापूर जिल्हासुद्धा जागा द्यायला तयार आहे.
2022ला शक्तीपीठचं नोटिशन निघालं. त्याच्यानंतर 2023पासून 25पर्यंत 2 वर्ष भूसंपादनची प्रक्रिया चालू होती. पंढरपूर आणि मोहोळ 100% मोजणी पूर्ण झालेली आहे. आणि त्या नोटिफिकेशनमध्ये असं होतं की तुम्ही जे आता नवीन लागवड केली, काय केली तर ते आम्ही ग्राह्य धरलं जाणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी घरं बांधणे किंवा रानात पीक कुठलं घेणे हे सगळं थांबवलं होतं, तसं नोटिफिकेशन होतं. आणि 2 वर्ष झाल्यानंतर सांगोला हा 70% मोजणी पूर्ण झालेली आहे. 70% मोजणी पूर्ण झाल्यानंतर एक उर्वरित एक 4 गावं अशी आहेत की बाबा त्यांची मोजणी थांबली होती, पैशासाठी विरोध होता.
पैशासाठी विरोध होता. आता ते
पण ज्या लोकांची जमीन जात नाही अशा लोकांनी असं भासवलं की इथं शेतकऱ्यांचा फुल विरोध आहे. आणि हा सांगोला तालुका पहिल्यापासून दुष्काळी तालुका, याच्यासाठी गणपतराव देशमुख 55 वर्ष झटलेत, हे सर्वांना माहिती आहे, विधानभवनात माहिती आहे. हा तालुका दुष्काळी असताना आज तिने अलाइनमेंट चेंज करण्याचं धोरण कसं टाकलं किंवा का आखलं ही त्यांची त्यांना माहीत. पण आमच्या वतीने, शेतकऱ्याच्या वतीने एक आम्ही सरकारला विनंती करतो की जे राहिले हाय अलाइनमेंट फायनल ठेवावी, राहिलेलं उर्वरित भूसंपादन आम्ही शेतकरीने पुढाकार घेऊन 100% आम्ही पूर्ण करून देतो, एवढीच आमची अपेक्षा आहे. CM साहेबांची यात कुठली चूक नसताना CM साहेबांच्या कानावरती चुकीची माहिती गेली की बाबा तालुक्यामधून विरोध आहे, सांगलीमधून विरोध आहे, भांडणं होतील तर मर्डर होतील, अशी काही नसताना काही 4 लोकांनी दिशाभूल मंत्र्यांची केली मध्ये दुष्काळ आपल्या ह्याच्यात अतिवृष्टीच्या काळात, त्यामुळे CM साहेबांनी हा निर्णय बदलला. पण ॲक्च्युली परिस्थिती तशी नाही. CM साहेबांना आम्ही एकच विनंती करणार आहे, आम्ही शेतकरी लोक 100% मोजणी पूर्ण करून देतो, असे आम्ही प्रत्येक ग्रामपंचायत ठराव घेतलेले आहेत आणि शेतकऱ्यांच्या बी सह्या संमती घेतलेली आहे. मुख्यमंत्र्यांना आमचं एवढंच साकडं आहे की जे अलाइनमेंट पहिले आहे तेच फायनल राहावी.
शक्तीपीठ महामार्ग, शक्तीपीठ महामार्ग आहे.
शक्ती प्रमाणे शक्तीपीठ महामार्ग, आरेखनात कोणताही बदल, आरेखनात कोणताही बदल.